मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल सव्वीस लाखाहून अधिक बनावट लाभार्थ्याचा पर्दाफाश झालेला आहे. आता या अपात्र लाभार्थ्यावर कारवाई होणार आहे आणि नेमकं काय घडलं, कोणता मोठा गैरप्रकार उघडकीस आलेला आहे, सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महिलांसाठी सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये सन्मान निधी देण्याची तरतूद आहे. घरातील महिलांची संख्या, उत्पन्नाची अट अशा विविध गोष्टीची तपासणी करूनच लाभ देण्यात येत आहे. मात्र अलीकडेच माहिती व तंत्रज्ञान विभागाने एक धक्कादायक अहवाल सादर केलेला आहे. या अहवालानुसार तब्बल सव्वीस लाख अपात्र लाभार्थ्यांची चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेला आहे. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि काही पुरुषांनी अर्ज देखील यामध्ये केलेला आहे आणि एकाच लाभार्थीने अनेक योजनेचा लाभ घेतलेला आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस लाख लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. आता जिल्हा अधिकाऱ्याकडून या लाभार्थ्यांची शहानिशा केली जात आहे. जे खरे पात्र ठरतील त्याचा लाभ पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. दुसरीकडे जे खरेच पात्र आहेत अशा दोन कोटी महिलांना मात्र नियमितपणे सन्मान निधी वितरित करण्यात आलेली आहे. त्यामुळे योग्य माहिती आणि कागदपत्रासह अर्ज केलेल्या महिलांना घाबरण्याची काहीच गरज नाही. पण शासनाची दिशाभूल करून लाभ घेणाऱ्यावर आता काय कारवाई होणार? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यामध्ये बैठक होणार असून कायदेशीर कारवाईचा निर्णय लवकरच घेतला जाणार आहे.